नमस्कार प्रेक्षक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. लिंगपिसाट लक्ष्मण बेडसकर याला जामीन मिळालेला आहे. आता जामीन कसा मिळाला आहे, ही कायदेशीर प्रक्रिया नेमकी कशी झाली, या संदर्भातली माहिती मराठी महाराष्ट्र घेत आहे. पुढे काय कारवाईचं होणार आहे हेही पाहिलं जाईल. सदरील महिलेवर दबाव आहे का, सदरील पीडित मुलीवर दबाव आहे का, त्यांच्या कुटुंबियावर दबाव आहे का, त्यांना धमक्या दिल्या आहेत का, या सगळ्या गोष्टींची तपासणी होईल. पोलिसांची काय भूमिका आहे याही सगळ्या गोष्टी पाहिल्या जातील. लक्ष्मण बेडसकर याचा कारनामा सगळ्या महाराष्ट्रानं पाहिला. पुन्हा जाऊन लक्ष्मण बेडसकरनी मराठी महाराष्ट्र अर्थात माझ्या विरोधामध्ये केज पोलीस ठाण्यामध्ये एन सी दाखल केली की माझा फोटो लावून ऑडिओ क्लिप त्याने चालवली आणि म्हणून माझी बदनामी झाली, त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. तुमच्या सगळ्या लोकांचे भ्रष्टाचार, तुमच्या सगळ्या लोकांचे काळे कारनामे झाकतात म्हणजे तुमच्याकडे सगळा पैसा वगैरे आहेत. आमच्यासारख्यांचे खरे कामं कधी ना कधी आम्हाला साथ देतील की नाही, हा सवाल मला बेडसकर फुलारी दोघांना विचारायचा आहे. तुम्ही आमच्यावर कारवाई कराल, कधीतरी खोट्या गुन्ह्यांमधून आम्हाला जामीन मिळेल की नाही? आणि म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टी करत आहात त्या फार डोळे झाकून करत आहात. जसं मांजर डोळे झाकून दूध पित असते तशा प्रकारचा हा सगळा प्रकार सुरू आहे. आणि कुठेतरी एन सी दाखल केल्यानंतर, कुठेतरी नोटिसा पाठवल्यानंतर संग्राम धनवे यजमान येईल किंवा मग सर माफ करा हो, माफ करा, मी आता काही बातम्या करणार नाही असं तुम्हाला म्हणेल, असं तुमच्या स्वप्नामध्ये तुम्हाला वाटत असेल. मात्र ते स्वप्न तुमचं हे काहीतरी नशा करून झोपल्यानंतर पडलेलं स्वप्न असेल, ते खरं नसेल. संग्राम धनवे आणि मराठी महाराष्ट्र कधीही थांबणार नाही. तुमचा एक आणखी कारनामा तुम्हाला ऐकायला घालतो. तुम्ही जर ऐकला नसेल, फार दिवसाचा असेल तर पुन्हा एकदा कान लावून हेडफोन लावून ऐका आणि नंतर आपण हे काय बोलून गेलोत म्हणजे तुम्हाला याची तर काही शरम वाटतच नसेल. कारण सतरा वर्षाची मुलगी आहे, भारी साहेब या तुमच्याकडे फार भार भारी माल मिळतात, कुठे कुठे मिळतात, या सगळ्या गोष्टींचे संवाद मराठी महाराष्ट्राकडे आहेत आणि ते मराठी महाराष्ट्राने शोधून कुठून काढले नाही, ते व्हायरल आहेत समाज माध्यमावर, तिथून मी मराठी महाराष्ट्राच्या माध्यमातून घेतलेले आहेत. या सगळ्या गोष्टी तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये ऐकाव्या लागतील. आणि महाराष्ट्राच्या तमाम जनतेला माझं आवाहन आहे, तुम्ही म्हणता की अशाच प्रकारचे प्रकरण तुम्हाला सापडतात, हा गुन्हा नाही आहे का, हा भ्रष्टाचार नाही आहे का, हा भ्रष्टा भ्रष्टाचारामधून दोन रुपये लोकांचे, सामान्य लोकांचे खर्च झालेले नाही आहेत का? अशा प्रकारचे नतद्रष्ट, लिंगपिसाट आणि भ्रष्ट लुटारू अधिकारी त्या ठिकाणी कार्यालयामध्ये बसलेले मोठ्या पदावर आणि तिथून जनतेची लूट करतायत. फक्त जनतेची लूट नाही तर लहान लहान लेकरांची शोषण, लहान लहान लेकरांची आबरू लखतरे वेशीला टांगतायत. एक ऑडिओ क्लिप आहे, इथला दलाल आहे कुठला तरी आणि तो इथल्या दोन तीन हॉटेलचं नाव घेतो, या हॉटेलमध्ये फार मस्त माल मिळतायत, त्या हॉटेलमध्ये फार नव्यानं माल मिळतायत, तिकडे आलेत का हो कुणीतरी? बेडसकर कसा विचारतो खुलून, तुमच्याकडे फार माल भारी मिळतायत, आहेत का विचारावं? समोरचा दलाल म्हणतो माझ्या बायकोला नोकरीला लावा आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला कायम माल पुरवत राहील. म्हणजे याच्याकडे फॅक्टरी आहे काय का नेमक्या कुठून मुली आणतो हा? केज पोलीस प्रशासनाला मी किती प्रमाणात बोलावं?
खालच्या शब्दांमध्ये बोलल्यानंतर आमच्यावर कारवाई कराल तुम्ही केज पोलीसवाले. तुम्ही का कारवाई करत नाहीत बेडस्करवर? त्याला तर जामीन मिळवून दिला. ते नेमके दलाल कोण आहेत ऑडिओ क्लिपमध्ये बोलणारे, सतरा वर्षाची मुलगी आणून देणारे, हे शोधा. तिथल्या दोन दोन आमदार आणि खासदारांना मी बोललेलो आहे, त्यांना सुद्धा काहीच वाटत नाही या सगळ्या गोष्टींचं. सतरा सतरा बारा बारा सोळा सोळा वर्षांच्या मुली त्या ठिकाणी शोषण करण्यासाठी आणून सोडल्या जात आहेत. केजमध्ये महिला लोकप्रतिनिधींना काहीच कसं वाटत नाही, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. आणि दलाल त्या ठिकाणी विचारतो की तुम्ही माझ्या बायकोला नोकरीला लावा, मी तुम्हाला कसल्याही प्रकारचे माल कायम पुरवत राहील. किती लाजीरवाणी गोष्ट आहे. ती ऑडिओ क्लिप तुम्ही एकदा ऐका.
मग बाकी काय अजून नवं जुनं?
काय सुद्धा नाही.
आरामामध्ये भेटते का हो चांगल्या क्वालिटीचं?
अहो लय भारी इथं.
हं.
तुम्ही मला फोन करा बरं आता ह्या वेळेस.
हां.
अहो तुम्हाला य- पण मुक्कामाला यावं लागेल.
संध्याकाळी भेटतंय का?
काय करायचं माहिती आहे का?
हं.
मुक्कामाला जर आलात का, तुम्हाला ते नंदिनी हॉटेलला घेऊन जातो बरं का.
हं. हां, हां.
हं?
हं.
एक से बडकर एक.
नंदी हॉटेल नंदिनी कुठे आहे हे?
बायपासला आहे.
आपल्या बायपासला?
हो,
म्हणजे सातारा बायपासला?
सातारा बायपासला.
हॉटेल नंदिनी.
हं.
मोठं आहे का?
आणि हं. आणि तुम्ही ज्यावेळेस मला येता ना,
हं.
तुम्हाला त्यावेळेस मी सगळी पूर्तता करतो. तुम्ही टेन्शन घेऊ नका, माझं काम करा. मी तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा पूर्तता करतो.
हं.
आता
आणि असं रेटबीट काही पडत नाही का?
तसलं काही सुद्धा डोक्यात घेऊ नका तुम्ही.
हां.
हा, तसलं डोक्यातच घ्यायचं नाही.
नाही काय काय आहे ना ठिकाणी ऐका ना, त्या पारगावला आहे का?
हं.
पारगाव तुम्हाला तिथं रेट कॉस्ट पडली ना अजून एकदा बी म्हणले.
अहो तिथं आयुष्यात कधी नाही हे झालेलं, होऊ देत नाहीत ते.
हां.
त्याच रोडला आहे.
त्याच रोडला आहे का?
हं. लोकसेवा हॉटेल आहे का त्यांचं?
हं. हो, लोकसेवा हॉटेल.
हा, त्यांचं आहे ते.
हां, म्हणजे सिडकोपासलं लोकसेवा.
हो. ते हा, ते कसे करते न मला सांगा, काय करते?
बरं बरं बरं. नाही नाही, ते लय मोठे मोठे माणसं आहेत.
हं. आणि ते हं, न- तसं काहीच करू शकत नाहीत, होऊ देत नाही, होऊ देणार नाही.
हो.
हा, ही बी गॅरंटी.
बरोबर आहे.
हं.
आणि हे आहे का हे प- पारगावचं?
हं. हं.
त्याला बी एका डीवायएसपीचा आशीर्वाद आहे कुणाच तरी.
हे कसं असतंय, तर ह्यांचं काहीतरी लय मोठा हात आहे.
हं. हां.
हं. त्याच्यामुळं ते मध्ये एंट्री तर वर एंट्रीच नाही कोणाला.
हां.
हं, हं.
हं.
हा ते
हां, मी बी नंदिनीवर आहे असं ऐकलं होतं बघा.
हं. आणि राहिला प्रश्न काय माहितीये का,
हं.
तुमचं आधार कार्ड, समोरच्याचं आधार कार्ड असू द्या, त्यांची काय टप्पर आहे
हां. हां, आणि ओयो असं ना तिथं ओयो.
सगळं. त्यांचं गरज सुद्धा नाही त्यांना.
हं, बरोबर. हां.
हा हा, लय पॉवरफुल माणसं आहेत ते.
आधार कार्ड घेईल का पण ते आपलं?
घेतात म्हणजे आमच्यासारखे तर द्यायचं.
हां, हां.
आता उदाहरण तुमचं, माझं द्यायचं.
हं. हां, हां.
हं. तुम्हाला ते नाही टेन्शन देत म्हणलं तर.
हं, बरोबर आहे.
हम्म.
बरोबर.
तुम्ही कधी बी मला फोन करा.
करतो मी आल्यावर फोन करतो.
हा, तुमचं सगळं जुगाड लावून देतो. माझं इकडचं जुगाड लावून द्या, मी तिकडचं तुमचं ते जुगाड लावून.
जुगाड तुमचं एकशे एक टक्का लावतो, काळजी करू नका.
हम्म मग ते अं, तुमचे असे किती बी येऊ द्या पुन्हा काम माझ्याकडे, बसल्या बसल्या काम करून देतो पुन्हा.
चालतंय ना.
नाही जरी आलो ना शेवटला.
हम्म.
हम्म बसल्या बसल्या.
चालतंय चालतंय.
हम्म आणि घरचा माणूस असला कधी अ, चांगला असतोय.
चांगलं असतं तिथे काय.
हो,
हम्म.
कारण लोक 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 लय येतं धोकेबाज चाबर आवल्या ती.
लय म्हणजे लोकायला चांगलं झालेलं वाईट वाटत, चांगलं झालं ब
हम्म हा, मग तेच म्हणलं, ते तसलं नका हे करू जाऊ.
हम्म.
मी तुम्हाला म्हणतो ना, मी तुमचं काम शंभर टक्के करून देतो म्हणजे देतो त्याच्यात. हम्म पण तुम्हाला जे पाहिजे का ते उपलब्ध आणून देतो मी.
हम्म. हम्म हम्म. खरं आहे ते.
हो.
लातूरला बी आहे बरं का चांगलं.
हाय, पण आपल्या कधी अंगसट्यातलं नाही बरं का.
लांब आहे ते.
हा, आणि अं, हाय, पण त्याच्यापेक्षा तुम्हाला इथं भारी देतो मी.
पण पण चांगल्या क्वालिटीचं आहे. हो. रा राजे लॉज एक आहे.
हा,
भारी तिथे चांगलं आणतोय.
त्याच्यापेक्षा तुम्हाला इथं भारी देतो आणि कमी दरामध्ये.
हम्म.
हो, ते ते चिंताच करू नका पुन्हा तुम्ही. तुम्ही माझं नोकरीचं जर झालं ना, मग मी झालो बिनफिकीर.
हो, मग तुम्ही मोकळेच झाले, घरच्या एकदा जुगाड लागलं की झालं.
हा, हो, मी तुमच्या माग, तुम्ही मला त्या ड्रायव्हर राहा,
हम्म.
ड्रायव्हर राहायला तयार आहे पुन्हा. तुम्ही नका काळजी करू.
चालतंय.
ऐकली ऑडिओ क्लिप? आणि बेडसकर काय म्हणतात, तुमच्या औरंगाबादला फार माल भारी मिळतो, तो आता आहेत का तिकडे माल? हा म्हणतो आहे दोन तीन हॉटेल आहेत, इथं काहीच प्रॉब्लेम नाही. बेडसकर सुद्धा एका डीवायएसपीचं नाव घेतात, ते मला माहित नाही ते कोण डीवायएसपी, पुन्हा उद्या मला वर याचे कुठल्या डीवायएसपीचं नाव घेताय, ते बेडसकरची चौकशी करावी. जे कोणी डीवायएसपी त्या हॉटेलला मदत करत असतील आणि ज्यांनी कोणी डीवायएसपींनी ह्या सगळ्या गोष्टीला केलं असेल त्यांनी चौकशी करावी, बेडसकरची चौकशी करावी आणि कोणते हॉटेल आहेत ते त्यांनी पोलिसांनी ते शोधून काढले पाहिजेत की जिथं वेश्या व्यवसाय चालतो, जिथं मुली पुरवल्या जात आहेत. किती लाजीरवाणी आणि धक्कादायक गोष्ट आहे. लातूरला पण भारी माल मिळतो असं त्या ठिकाणी तो म्हणत असतो. म्हणजे मराठवाड्यातला आणि राज्यातला एकही जिल्हा सोडला नाही बेडसकरनं. काम हा आणि कार्यालयीन कामकाज हा कधी करतो हा सगळ्यात मोठा सवाल आहे. याच्यावर कशी कारवाई होत नाही? पोलिसांनी ते दलाल, ती महिला का शोधून काढली नाही जी मुली पुरवते? किती लाजीरवाणी गोष्ट आहे. एकीकडे सांगायचं बीड जिल्हा खराब होतोय, बीड जिल्ह्याचं नाव बदनाम करू नका, मात्र दुसरीकडं बीड जिल्ह्यातल्या पा रहिवासी असलेल्या तिथले आमदार आणि तिथल्याच खासदार आहेत आणि याच जिल्ह्यामधल्या मंत्री आहेत पंकजा मुंडे, यांना काही कसं वाटत नाही? एकीकडे म्हणायचं बीड जिल्ह्याची बदनामी करू नका आणि एकीकडं बीड जिल्ह्यामधल्या लेखींचंच अशा प्रकारचं शोषण होत असेल या अधिकाऱ्यांच्या मार्फत, दलालांच्या मार्फत, ते कुठे थांबायला नको. कुठं आहेत अंजली दमानिया, कुठं आहे चित्रा वाघ, कुठं आहेत या सगळ्या सामाजिक कार्यकर्त्या ज्या मागच्या काळामध्ये फार डोळ्याला झेंडूबाम लावून रडत होत्या, कुठे आहेत त्या? त्यांना काहीही वाटत नाही. कुठे आहेत रुपाली चाकणकर? हे प्रकरण त्यांना दिसत नाही आहेत. या ऑडिओ क्लिप त्यांच्यापर्यंत पोहोचल्या नसतील. वीस वीस लाख लोकांनी ती ऑडिओ क्लिप पाहिल्या, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या नसतील. का नाहीत पोहोचल्या? काय कारवाई आज त्या मुलीच्या संदर्भामधली? जामीन होऊन मोकाट फिरतोय बेडसकर, काहीही कारवाई नाही. आम्ही म्हणत नाही आहोत त्याला फाशी द्या, मात्र जी चूक त्याची झाली, ज्या मुलींचं शोषण झाले त्या मुलींना तर तुम्ही सुरक्षित करा, पुनर्वसन करा. आम्ही त्यांची नावं घेऊ शकत नाहीत कायद्याने, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला या सगळ्या गोष्टी कधी सुचणार आहेत? आणि आम्ही बोललं म्हणजे आमचं सगळं ब्लॅकमेलिंगसाठी असतं असं यांचं म्हणणं आहे. कुणासोबत आणि कधी ब्लॅकमेलिंग केली याचा पुरावा त्यांनी दिला पाहिजे आणि त्याच्यानंतर आमच्यावर त्यांनी गुन्हे दाखल केले पाहिजेत. मी शेवटी पुन्हा एकदा सांगेन, बेडसकर आणि फुलारी या दोघांना कुठल्याही प्रकारच्या तुमच्या धमकीला, कुठल्याही प्रकारच्या तुमच्या गुन्ह्याला आम्ही अजिबात घाबरणार नाहीत, भीक घालणार नाहीत. तुमच्या शेकडो गोष्टी, शेकडो अफार, शेकडो काळे धंदे पैसे देऊन थांबत असतील, झाकत असतील, तर आमची एक खरी बाजू झाकणार नाही का? आणि ती खरी बाजू आम्ही कायम पुढे घेऊन जाणार आहात, एवढंच या ठिकाणी सांगतो. खूप खूप धन्यवाद.